And this is based on एक एक्सपान्शन फॉर्म्युला आहे दुसरा आज, त्याच्यावर बेस ही एक्सरसाइज आहे. ठीक आहे, तर तो जो फॉर्म्युला आहे तो तुम्हाला मी आत्ता सांगतो. हा बघा, हा नवीन एक्सपान्शन फॉर्म्युला आहे, तो लक्षात ठेवायचा. A plus B cube is equal to what? A cube plus three A square B plus three A B square plus B cube. म्हणजे ए प्लस ए अधिक बीचा घन बरोबर एचा घन अधिक तीन एचा वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन. म्हणजे इथं एक संख्या असेल, इथं एक संख्या असेल, संख्या असेल किंवा अक्षर असेल. ठीक आहे, पहिलं पद आणि दुसरं पद त्यांचा जर घन असेल तर पहिल्या पदाचा घन अधिक तीन गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरा पद अधिक तीन गुणिले पहिलं पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा घन. एवढं सोपं आहे. फक्त हे सूत्र जर तुम्ही पाठ केलं तर पाच पॉईंट दोन एकदम सोपं आहे. ठीक आहे, चला आपण प्रत्येक वेळेस उदाहरण लिहू म्हणजे तुम्हाला ते सूत्र लिहू म्हणजे तुमचं लक्षात राहील. पहिलं उदाहरण बघूया आता आपण. तुमच्या एक्सरसाइजमधलं पहिलं उदाहरण आहे के प्लस फोर क्यूब, के अधिक चारचा घन बरोबर किती. ठीक आहे, समजा आता आपण याला समजा केला मानलं ए आणि बीच्या जागी कोण आहे चार. तर सूत्र काय सांगतो आपण, सूत्र कसं लिहिणार इथं आपण, सूत्र जर लिहायचं असेल तर काय आहे, वरती जसं आहे तसं लिहू आपण. ए ए घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन, बरोबर की नाही. मग मला सांगा आता एच्या जागी कोण आहे, एच्या जागी आहे के. मग आपण काय करणार, के क्यूब प्लस तीन गुणिले ए स्क्वेअर म्हणजे काय, केचा स्क्वेअर, एच्या जागी के आहे की नाही, इंटू बी, बी म्हणजे कोण आहे चार. ठीक आहे, प्लस आता तीन, तीन जसाच्या तसा गुणिले ए, एच्या जागी कोण आहे के, प्लस बीचा स्क्वेअर म्हणजे इथं चारचा स्क्वेअर प्लस बीचा क्यूब, बीचा क्यूब म्हणजे इथं चारचा क्यूब. ठीक आहे, चारचा घन. आता सोडून घेऊया. <clears throat> केचा क्यूब के क्यूब जसंच्या तसं लिहा, प्लस आता बघा तीन गुणिले चार किती झाले बारा के स्क्वेअर, केचा वर्ग जसाच्या तसा, केचा वर्ग होणार नाही, प्लस आता बघा इथं जर तुम्ही बघितलं तीन गुणिले चारचा वर्ग, चारचा वर्ग किती होतो सोळा, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस के, बरोबर, प्लस चारचा क्यूब किती आहे चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट. ठीक आहे, हेच तुमचं काय झालं उत्तर. एवढं सोपं आहे. ठीक आहे, आता दुसरं उदाहरण बघू. दुसरं उदाहरण आहे सात एक्स सात एक्स प्लस आठ वाय चा घन म्हणजेच क्यूब. ठीक आहे, मग आधी आपण सूत्र लिहून घेऊ. काय आहे सूत्र? A cube plus three A square B plus three A B square plus B cube. ठीक आहे, हे पाठच करून ठेवायचं. मग आता एच्या जागी काय आलं आहे मला सांगा. हा झाला ए, एच्या जागी कोण आहे? सात एक्स, आणि बीच्या जागी कोण आहे? आठ वाय. ठीक आहे, मग ए जिथं जिथं येईल तिथं सात एक्स टाकायचं आणि बी जिथं असेल तिथं आठ वाय टाकू. ठीक आहे, एचा क्यूब म्हणजे सात एक्सचा क्यूब, सात एक्स क्यूब. ठीक आहे, प्लस तीन जसाच्या तसा गुणिले ए स्क्वेअर म्हणजे सात एक्सचा स्क्वेअर गुणिले बी म्हणजेच आठ वाय प्लस तीन जसाचा तसा गुणिले ए म्हणजे काय? सात एक्स इंटू बीचा स्क्वेअर म्हणजे आठ वायचा स्क्वेअर म्हणजे वर्ग अधिक बीचा घन, बी कोण आहे? आठ वाय, आठ वायचा घन. सोडून घेऊया. आता सात एक्स क्यूब म्हणजे काय? साताचा पण घन आणि एक्सचा पण घन करा. सातचा क्यूब किती आहे? तीनशे त्रेचाळीस. तुम्हाला घन पाठ तर एक ते ॲटलिस्ट एक ते पंधरा तरी क्यूब तुमचे पाठ पाहिजे, एक ते पंधरा घन पाठ पाहिजे. ठीक आहे, एक्सचा क्यूब म्हणजे काय? एक्स क्यूब, अक्षर आहे त्याचा घन होणार नाही. प्लस आता हे सोडून घेऊया. हा तीन गुणिले जसं तसं लिहा. सात एक्सचा वर्ग काय होणार? कंसात दोघांचा वर्ग करावा लागेल. सातचा वर्ग एकोणपन्नास, एक्सचा वर्ग एक्स वर्ग. ठीक आहे, गुणिले आठ वाय. ठीक आहे, आता हे सोडून घेऊ. प्लस हा प्लस चिन्ह जसेच्या तसं तीन गुणिले सात एक्स गुणिले आठ वायचा वर्ग. आता ह्या दोघांचा वर्ग करायला लागेल. आठचा वर्ग चौसष्ट, वायचा वर्ग वाय वर्ग प्लस आठ वायचा घन. आता दोघांचा घन करावा लागेल इथं. आठचा घन किती आहे? पाचशे बारा आणि वायचा घन वाय घन. ठीक आहे, आता हे सोडवावं लागेल आणि हे दोन्ही सोडवावं लागेल. हे जसे तसं खाली लिहू आपण. तीनशे त्रेचाळीस एक्स क्यूब प्लस, आता हे स कसं सोडवणार? तीन गुणिले एकोणपन्नास गुणिले आठ वाय. आता जे जे अंक आहेत ते सहगुणक आहेत, ते आपण त्यांचा गुणाकार करून घेऊ. आठ त्रिक किती होतात? चोवीस. चोवीस गुणिले एकोणपन्नास करावं लागेल आपल्याला. मग चोवीस गुणिले जर तुम्ही एकावन्न दुसऱ्या कागदावर केलं असं एका साईडला, आता साईडला इथं चोवीस एकोणपन्नास गुणिले चोवीस असं करून घ्या तुम्ही. तर एकोणपन्नास गुणिले चोवीस केल्यावर किती येतं आहे? अकराशे शहात्तर. किती येतं आहे? अकराशे शहात्तर. तर या सगळ्यांचा गुणाकार काय आला? एक अकराशे शहात्तर. आणि अक्षरं जे आहेत व्हेरिएबल म्हणजे चलपदे, तर ते तुम्ही जसं तसं लिहून घ्या, एक्स स्क्वेअर वाय. ठीक आहे, प्लस आता इथं पण गुणाकार आहे, सात त्रिक एकवीस, एकवीस गुणिले चौसष्ट करावं लागेल आपल्याला. तर तुम्ही साईडला एका बाजूला एकवीस गुणिले चौसष्ट करून घ्या, त्याचं उत्तर येतं तेराशे चव्वेचाळीस, तेराशे चव्वेचाळीस. आणि हे जे चलपद आहेत व्हेरिएबल जसेच्या तसं लिहून टाका. ठीक आहे, प्लस पाचशे बारा वाय क्यूब जसेच्या तसं, हा हेच उत्तर राहील फायनल. ठीक आहे, आता पुढचं उदाहरण बघू. तिसरं उदाहरण आहे तुमच्या पुस्तकातलं, सात प्लस यम क्यूब. ठीक आहे, सूत्र लिहितो परत पाठ होण्यासाठी. सूत्र काय आहे, ए क्यूब प्लस, थोडं मोकळं का लिहितो मी, म्हणजे जसंच्या तसं खाली तुम्हाला उतरवायला पाहिजे म्हणून. ठीक आहे, तीन ए स्क्वेअर बी प्लस तीन A B square plus B cube. ठीक आहे, म्हणजे पहिल्या आणि शेवटी घन आहेत आणि मध्ये वर्ग आहेत. पहिल्या ह्याच्यात पहिल्या पदाचा वर्ग आहे, दुसऱ्या ह्याच्यात दुसऱ्या पदाचा वर्ग आहे. ठीक आहे, आणि त्यांची तिप्पट केलेली आहे इथं. चला मग एच्या जागी ए एच्या जागी काय आहे सात आणि बीच्या जागी काय आहे यम. एचा घन म्हणजे पहिला पद कोण आहे, सातचा घन. ठीक आहे, प्लस तीन गुणिले एचा वर्ग म्हणजे सातचा वर्ग गुणिले बी म्हणजे एम प्लस तीन जसाच्या तसा ए म्हणजे सात गुणिले बीचा वर्ग म्हणजे एमचा वर्ग अधिक बीचा घन म्हणजेच एमचा घन. साताचा घन किती आपण मागं बघितलं तीनशे त्रेचाळीस प्लस आता बघा तीन गुणिले सातचा वर्ग, सात साती सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास गुणिले तीन केल्यावर किती येतं पन्नास त्रिक दीडशे होतात, तीन वजा करून एकशे सत्तेचाळीस, बरोबर, सत्ते सत्तेचाळीस यम गुणिले यम म्हणजेच एकशे सत्तेचाळीस यम असं लिहू शकतो आपण, प्लस सात त्रिक एकवीस यमचा वर्ग जसंच्या तसं प्लस हा यमचा घन. झालं, हेच उत्तर राहील. ठीक आहे, सोपं आहे एकदम, फक्त सूत्र पाठ पाहिजे तुमचं. ठीक आहे, आता आपण चौथं उदाहरण बघू. चौथं उदाहरण तुमच्या पुस्तकातलं आहे बावनचा cube, fifty two cube. Fifty टूला फक्त आपण काय करणार आता, बायफर्केट करू, म्हणजे ए प्लस बीच्या फॉर्म्युल्यात आणू. ठीक आहे, म्हणजे हा झाला ए आणि हा झाला आता बी. ठीक आहे, परत सूत्र एक्सपान्शन फॉर्म्युला काय आपला, A cube plus three A square B plus three A B square plus B cube. चला एचा घन म्हणजे एच्या जागी पन्नास आहे, पन्नासचा घन प्लस तीन जसाचा तसा ए स्क्वेअर म्हणजे पन्नासचा स्क्वेअर इंटू बी म्हणजेच दोन plus three into A, A म्हणजे फिफ्टी, बी स्क्वेअर म्हणजे two square plus B cube म्हणजेच काय टूचा क्यूब. ठीक आहे. आता पन्नासचा घन कसा काढणार? पाचाचा घन किती आहे? एकशे पंचवीस, बरोबर की नाही? त्याच्यावर तीन शून्य ठेवा, एक दोन तीन, म्हणजे किती आलं ते एक लाख पंचवीस हजार प्लस थ्री इंटू पन्नासचा वर्ग किती करणार? पाचचा वर्ग पंचवीस, त्याच्यावर दोन शून्य ठेवा. का वर्ग असेल तर दोन शून्य ठेवायचे आणि घन असेल तर तीन शून्य ठेवायचे. ज्याला जमत नसेल त्याने काय करायचं, एका साईडला पन्नास गुणिले पन्नास गुणिले पन्नास जर केला आपण तर काय होईल, पाच पाच पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, आणि हे तीन शून्य ठेवावे लागतील की नाही आपल्याला, समजलं की नाही? म्हणून एकशे पंचवीस वर तीन शून्य ठेवतो आपण. वर्ग करताना दोन वेळा संख्या लिहितो म्हणून ते दोन वेळा झिरो येतील. ठीक आहे. प्लस आता हे काय आहे, तीन गुणिले पन्नास गुणिले दोनचा वर्ग चार प्लस दोनचा घन आठ. ठीक आहे. आता तुम्हाला या सगळ्यांची काय बेरीज, आता हे सोडून घ्यावं लागेल आधी, गुणाकार आहे ना, मग एक लाख पंचवीस हजार प्लस पंचवीसशे गुणिले तीन, पंचवीस पंचवीस पंचवीसशे तुम्हाला आता काय करायला लागेल, तीन वेळा गुणाकार करावा लागेल. मग पंचवीस त्रिक किती होतात, पंच्याहत्तर, बरोबर की नाही? अच्छा, हा दोन राहिला नाही का, इथं दोन सुटला. ठीक आहे, हा वरचा दोन सुटला. बेत्रिक किती होतात, सहा. ठीक आहे, म्हणजे पंचवीसशे गुणिले तुम्हाला सहा करावा लागेल साईडला, एका बाजूला तुम्ही काय करा, असं करा, पंचवीसशे गुणिले सहा. ठीक आहे, पंचवीस सक दीडशे होतात माहिती आहे की नाही, त्याच्यावर दोन शून्य ठेवा, म्हणजे किती झाले ते पंधरा हजार. या सगळ्यांचा गुणाकार काय आला, पंधरा हजार प्लस आता या सगळ्यांचा गुणाकार चार त्रिक बारा, बारा पंचे साठ आणि हा त्याच्यावर एक शून्य, सहाशे, बरोबर, प्लस आठ. आणि या सगळ्यांचे तुम्हाला आता बेरीज करून घ्यावं लागेल. ठीक आहे, आता आडवी बेरीज नसेल जमत तर उभी बेरीज करून बघू, काही काहींना आडवी बेरीज जमत नाही. ठीक आहे, तर उदाहरणादाखल मी फक्त साईडला एक करतो. ठीक आहे, तुम्हाला समजण्यासाठी. बघा, एक लाख पंचवीस हजार प्लस किती आहे, पंधरा हजार प्लस हे सहाशे आणि हे आठ, या सगळ्यांची बेरीज केली तर किती होईल, आठ झिरो सहा पंचवीस आणि पंधरा चाळीस, एक लाख चाळीस हजार सहाशे आठ. किती आली बेरीज, एक लाख चाळीस हजार सहाशे आठ, म्हणजे बावन्नचा घन किती आहे, एक लाख चाळीस हजार सहाशे आठ. अशा तऱ्हेने तुम्ही हे उदाहरण सोडवू शकतात. बावन्नचा घन तुम्ही एक्सपान्शन फॉर्म्युल्याने वापरू. आता पुढं आहे पाचवं उदाहरण, एकशे एकचा क्यूब आहे.
पाचवं उदाहरण आहे एकशे एकचा क्यूब. त्याला आपण कसं लिहिणार? एकशे एकला शंभर अधिक एकचा क्यूब घन. ठीक आहे, म्हणजे हा झाला ए आणि बी, ए एक झाला बी. ठीक आहे, एक्सपान्शन फॉर्म्युला लिहू. काय formula? A cube plus three A B A square B plus three A B square plus B cube. मग ए क्यूब काय आहे? शंभरचा क्यूब, शंभरचा घन प्लस तीन गुणिले एचा वर्ग म्हणजे शंभरचा वर्ग गुणिले बी म्हणजे एक प्लस तीन जसाचा तसा, ए म्हणजे कोण आहे? शंभर गुणिले बीचा वर्ग म्हणजे एकचा वर्ग प्लस बीचा घन म्हणजेच एकचा घन. शंभरचा घन कसा काढणार? एकचा घन एक आणि त्याच्यावर किती शून्य ठेवायचे आता? हे दोन आहेत की नाही? मग दोन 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 किती झाले? सहा शून्य. एक दोन तीन चार पाच सहा. कसं काय आलं? ज्यांना समजलं नाही त्यांच्यासाठी सांगतो मी. समजा आता शंभर गुणिले शंभर गुणिले आपण शंभर केलं समजा, ठीक आहे, तर एक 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 किती वेळा एक झाला आणि हे दोन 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 किती शून्य झाले? सहा शून्य, म्हणून मी सहा शून्य ठेवले. ठीक आहे, प्लस तीन गुणिले शंभरचा वर्ग कसा करणार आता? एकचा वर्ग एकच आहे आणि हे दोन आहेत की नाही इथं, मग दोन दोन वेळा लिहितो की नाही आपण, म्हणजे हे दोन आणि हे दोन, दोन शून्य दोन वेळा म्हणजे चार वेळा झाले, into one plus three into hundred into one, कारण की एकचा वर्ग एकच आहे आणि एकचा घन पण एकच आहे. आता हे गुणाकार सोडून घेऊ. ठीक आहे, हा किती आहे? दहा लाख आहे. किती आहे? दहा लाख प्लस हे किती आहे? दहा हजार गुणिले तीन म्हणजे तीस हजार झाले, बरोबर की नाही? प्लस तीन गुणिले तीनशे, तीनशे झाले हे, तीनशे गुणिले एक म्हणजे तीनशे प्लस एक, यांची किती बेरीज येणार? हे दहा लाख, हे तीस हजार म्हणजे दहा लाख तीस हजार तीनशे एक, बरोबर की नाही? अशा तऱ्हेने तुम्ही एकशे एकचा घनसुद्धा काढू शकता. आता पाचवं उदाहरण आहे, पाचवं झालं, सहावं उदाहरण आता. ठीक आहे, दुसऱ्या कागदावर सहावं उदाहरण काय आहे? X plus one upon x, x plus one upon एक्सचा cube. ठीक आहे, हा आहे ऑनलाईन एज्युकेशन विथ स्टडी. तूच येतो बाबा ऑनलाईन, तूच येतो फक्त. X plus one upon x झोपलेले आहेत सगळे.
आता एच्या जागी कोण आला? हा झाला आपला ए, बरोबर की नाही? आणि हा झाला आता बी. ठीक आहे, एक्सपान्शन फॉर्म्युला लिहू. A cube plus three A square B plus three A B square plus B cube. ठीक आहे, मग एच्या जागी कोण आहे? एक्स. मग एक्सचा क्यूब प्लस थ्री जसाच्या तसा, ए स्क्वेअर म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे एक्स स्क्वेअर, बी बीच्या जागी कोण आहे? वन अपॉन एक्स प्लस तीन गुणिले ए, ए कोण आहे इथं? एक्स, बीचा स्क्वेअर म्हणजे काय? दुसऱ्या पदाचा वर्ग, ए वन अपॉन एक्सचा square plus B cube, B cube म्हणजेच काय? दुसऱ्या पदाचा घन म्हणजेच वन अपॉन एक्सचा घन. मी इथं वर्ग आणि क्यूब लिहिताना कंस का घालतो माहिती आहे का? कधी कधी काय होतं, तुम्ही फक्त एकचाच वर्ग करतात, खालच्या छेदाचा वर्ग करायला विसरतात, म्हणून कंस ठेवलं की ते आपल्याला लक्षात राहतं, म्हणून ते तसंच लिहित चला. ठीक आहे, ब्रॅकेटमध्ये लिहित चला. एक्स क्यूब जसाचा तसा, त्याचा घन होणार नाही, प्लस आता बघा इथं जरा समजण्यासारखी गोष्ट आहे. एक दुसरा कागद घेतो मी तुम्हाला समजावं म्हणून. दुसरे जे हे जे पद आहे मी तुम्हाला परत इथं लिहून दाखवतो बघा, हे जे नाही हे, हे ठीक आहे, का लिहितो मी बघा, तीन एक्स स्क्वेअर, तीन गुणिले एक्स स्क्वेअर आणि वन अपॉन एक्स आहे, बरोबर की नाही? मग याला आपण काय करू शकतो, एक्स स्क्वेअर म्हणजे काय, तीन गुणिले दोन वेळा एक्स, बरोबर की नाही, दोन वेळा एक्स गुणिले हा एक जसाचा तसा आणि हा छेदाला एक्स आहे, बरोबर की नाही. मग हा एक्स आणि हा एक्स कट होऊन जाणार, एक्स भागिले एक्स म्हणजे एक, बरोबर की नाही. मग उरला फक्त काय वरती तीन एक्सच उरला, समजला की नाही. मग यालाच मी इथल्या इथं कट कसा करायचा बघा, का कट केलं त्याचं रिझन मी सांगतो. इथल्या इथं कट करतो, हा एक्स कट करतो आणि हा दोन आहे ना त्याच्यातला दोन कट करतो, एकच एक्स उरतो. ठीक आहे, हा मग उरला काय फक्त तीन एक्स. ठीक आहे, ज्याला नाही समजलं त्याला मी मागं सांगितलं का कट झाला. प्लस इथं पण बघा आपण काय करूया, तीन गुणिले एक्स म्हणजे तसेच तसं लिहा, याचा वर्ग करून घ्या आधी, एकचा वर्ग एक आणि एक्स हा एक्सचा वर्ग एक्स स्क्वेअर. ठीक आहे, प्लस एकचा घन एक आणि हा एक्सचा घन एक्स घन. आता तुम्ही जर नीट लक्ष दिलं, इथं सुद्धा हा वरती एक्स आहे, हा दोन वेळा एक्स आहे, बरोबर नाही, एक्स वर्ग म्हणजे मग हा दोन मधला एक एक्स काढून टाकू आणि हा एक्स कट होऊन जाणार, म्हणजे काय उरेल फक्त तीन गुणिले एक वरती तीन उरेल, खाली एक्स उरेल. ठीक आहे, बघा मग काय उत्तर येईल, एक्स घन प्लस तीन एक्स प्लस इथं काय उरलं फक्त तीन गुणिले एक म्हणजे तीन आणि छेदाला एक एक्स उरलेला आहे plus one upon x cube. ठीक आहे, झालं, हेच उत्तर आहे. चलो नेक्स्ट, आता सातवं उदाहरण बघू. सातवं उदाहरण आहे दोन m two m plus one upon five cube. ठीक आहे, आता एच्या जागी कोण आहे, हा आहे आपला ए दोन एम आणि वन अपॉन फाईव्ह आहे बी. ओके, फॉर्म्युला लिहितो मी इथं, एक्सपान्शन फॉर्म्युला लिहितो. ए क्यूब प्लस तीन ए स्क्वेअर बी प्लस तीन A B square plus B cube. ठीक आहे, मग एचा घन म्हणजे काय, दोन एमचा घन, दोन ब्रॅकेटमध्ये लिहा म्हणजे दोघांचा घन करावा लागेल, प्लस तीन जसं तसा ए स्क्वेअर म्हणजे काय दोन एमचा स्क्वेअर इंटू बी, बीच्या जागी कोण आहे वन अपॉन फाय प्लस हा तीन जसाच्या तसा हा ए, एच्या जागी कोण आहे दोन एम, बीचा वर्ग म्हणजेच गुणिले वन अपॉन फायचा स्क्वेअर प्लस बीचा घन म्हणजेच काय वन अपॉन फायचा घन. ठीक आहे, बघू आता पुढं. दोन एमचा घन काय होणार, दोनचा घन किती आहे, दोनचा क्यूब आठ आणि एमचा क्यूब एम क्यूब. ठीक आहे, प्लस तीन गुणिले आता दोन एमचा वर्ग काय होणार, दोनचा वर्ग चार आणि एमचा स्क्वेअर एम स्क्वेअर. ठीक आहे, into one upon five plus three into two m जसं तसं लिहा आणि यांचा वर्ग करा, एकचा वर्ग एक, पाचाचा वर्ग पंचवीस प्लस एकचा घन एक, पाचचा घन एकशे पंचवीस. नेक्स्ट आठ एम क्यूब जसंचा तसा. आता हे यांचं सोडून घ्या, हे गुणाकार बरोबर किती झाले हे, प्लस चार त्रिक बारा एम स्क्वेअर, वरती काय आला ट्वेल्व एम स्क्वेअर, बारा एमचा वर्ग खाली फक्त पाच. ठीक आहे, प्लस बेत्रिक सहा एम अपॉन पंचवीस plus one upon one twenty five. आता इथं जर यांचा भाग जात असेल तर आपण त्याला सिम्प्लिफाय सरळ रूप दिलं असतं, पण आता इथं त्यांचा भाग जात नाही म्हणजे हेच उत्तर येईल. ठीक आहे, सात प्रश्न झाले, आता लास्ट आहे वाटतं. ठीक आहे, लास्ट आपण पाठीमागे लिहू.
Five x upon y plus y upon five x cube. ठीक आहे, म्हणजे हा झाला आपला ए आणि हा झाला बी. ठीक आहे, एक्सपान्शन फॉर्म्युला काय आहे? A cube plus three a square b plus three a b square plus b cube. ठीक आहे, हाय. चला आता आपण किमती टाकू. एचा घन म्हणजे पाच एक्स अपॉन वायचा घन, ठीक आहे, प्लस तीन जसाच्या तसा. ए स्क्वेअर म्हणजे कोण? हा पाच एक्स अपॉन वायचा वर्ग. इथं गुणाकार असतो, हां, इथं काहीच नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असतं या तिघांमध्ये. इंटू बी, बी कोण आहे? वाय अपॉन फाईव्ह एक्स जसं तसा. पुढं थ्री इंटू ए, ए म्हणजे काय? Five x upon y into b square म्हणजे वाय अपॉन फाईव्ह एक्सचा वर्ग. ठीक आहे, प्लस बी क्यूब म्हणजेच दुसऱ्या पदाचा घन म्हणजे वाय अपॉन फाईव्ह एक्सचा क्यूब. ठीक आहे, चलो नेक्स्ट. आता यांचा घन करू. हम्म, पाच एक्सचा घन काय होणार? पाचाचा घन किती आहे? एकशे पंचवीस. एक्सचा घन एक्स घन अपॉन वायचा घन वाय घन. ठीक आहे, प्लस आता हे थ्री जसेच्या तसं ठेवा, इंटू या दोघांचा वर्ग करा. पाच एक्सचा वर्ग काय होईल? पाचा पाचा पंचवीस आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग अपॉन खाली वायचा वर्ग वाय वर्ग. ठीक आहे, इंटू हा वाय अपॉन फाईव्ह एक्स जसाचा तसा plus three into five x y. का मी जसाचा तसा लिहिला? कारण की याचा वर्ग करावा लागेल. याचा वर्ग काय होईल? वायचा वर्ग वाय वर्ग आणि पाच एक्सचा वर्ग काय होणार? पाचा पाचा पंचवीस आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग. ठीक आहे, प्लस वायचा घन वाय घन आणि पाच एक्सचा घन काय होईल? पाचचा घन एकशे पंचवीस आणि एक्सचा घन एक्स घन. ठीक आहे, आता बघा इथं जरा इथं काही होणार नाही, पुढं काही याला सिम्प्लिफाय करता येणार नाही, म्हणून आपण ते तसंच्या तसं ठेवणार. One twenty five x cube upon y cube plus आता इथं नीट लक्ष द्या हा नीट. एक्स स्क्वेअर म्हणजे इथं दोन एक्स आहेत, खाली एक एक्स आहे, बरोबर की नाही? मग हा याच्यातला एक एक्स आणि याच्यातला एक एक्स कट होऊन जाणार, फक्त एक एक्स उरेल. ठीक आहे. इथं वाय स्क्वेअर म्हणजे दोन वाय आणि इथं एक वर वाय आहे, बरोबर की नाही? मग हा वाय आणि याच्यातला एक वाय कट होऊन जाणार, इथं फक्त एक वाय उरणार. समजला? मग उरलं कोण कोण आता बघूया. परत हा पाच दिसतोय, पाच आणि हा पंचवीस, याचा भागाकार होऊ शकतो. काय? हा पाच कट होऊन जाणार, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे. मग उरलं कोण फक्त मला सांगा आता. वरती तीन गुणिले पाच उरलेला आहे आणि हा एक्स उरलेला आहे. मग किती झाले ते? तीना पाचे पंधरा, हा एक्स, पंधरा एक्स, आणि खाली कोण कोण उरलेलं आहे? फक्त वाय, फक्त वाय. ठीक आहे. प्लस आता पुढं नीट लक्ष द्या, इथं कोण कोण कट होणार बघा. हा एक्स आहे, इथं दोन एक्स आहे, बरोबर की नाही? म्हणजे एक्स वर्ग म्हणजे दोन वेळा एक्स, मग त्याच्यातला एक कट होऊन जाणार, हा एक कट झाला. आता दोन वाय आहेत की नाही इथं, वायचा वर्ग दोन वेळा वाय, इथं एकच वेळा आहे, मग हा एक वेळा गेला, याच्यातला एक वेळा गेला, इथं फक्त एक वाय उरला, खाली एक्स एक्स उरलेला आहे, तो लिहावा लागतो, लक्षात ठेवायचा. हा. आता पाच आणि पंचवीस, हा पाच कटून जाणार, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस. ठीक आहे. बघा वरती कोण उरलं फक्त आता तीन आणि वाय, बरोबर? तीन वाय आणि खाली कोण उरलं? पाच आणि हा एक्स, म्हणजे पाच एक्स. ठीक आहे. प्लस हा y cube upon one twenty five x cube. इथं पुढं याचं सिम्प्लिफाय होणार नाही, मग हेच तुमचं शेवटचं उत्तर राहणार. काय? One twenty five x cube upon y cube plus fifteen x by y plus three y upon five x plus y cube upon one twenty five x cube. Okay, that's it. Keep studying आणि कीप शेअरिंग.